नमस्कार, P C R news में मैं रोहित चौहान आपका हार्दिक स्वागत करता हूं.
उल्हासनगर कॅम्प चार बगाडे डेकोरेटच्या बाजूला आरोग्यमय क्लिनिक अँड ब्लड टेस्ट सेंटर तर्फे चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आरोग्यमयचे संचालक श्री अरुण शिंदे यांच्या संकल्पनेतून व पुढाकाराने हे शिबिर आयोजित करण्यात आले. नागरिकांनी शुगर, रक्तदाब, थायरॉइड विविध प्रकारच्या तपासण्या करून घेतल्या. या शिबिरास नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. चला तर पाहू या पी सी आर न्यूज. बातमी तुमची, नजर आमची.
अच्छा, तुम्ही या मेडिकल कॅम्प या ठिकाणी लावलेला आहे, तर या मेडिकल कॅम्प कुठल्या बँक तर्फे ब्लड चेकिंग आहे आणि कुठल्या चेकिंग आहे?
नमस्कार, माझं नाव सूर्यकांत पारदे आणि मी राहायला डोंबिवलीला आहे आणि आपण थॅलिसिमियावर वर्कआउट आहे. आज आमचे मित्र अ, अण्णा शिंदे यांनी अ, उल्हासनगरमध्ये अ, त्यांच्या आरोग्यम या संस्थेमार्फत ब्लड कॅम्प लावले आहे. त्यांची ऍक्च्युली ब्लड टेस्टिंगची लॅब आहे, परंतु ते काम करता करता त्यांनी आज खूप मोठं अ, काम केलेलं आहे. आज चौदा जून जागतिक अ, रक्तदाता दिवस आहे आणि ह्या निमित्ताने त्यांनी मला सांगितलं की अ, सर, तुमच्या जर ब्लड बँक देत असेल तर आमचे मकरंद सर आहेत, यांची बदलापूरला ब्लड बँक आहे आणि त्यांच्या दोघांचं मी कॉर्डिनेशन करून दिलं आणि आज उल्हासनगरमध्ये एक चांगला योगदान जागतिक रक्तदान दिवस याचा औचित्य साधून अ, उल्हासनगरमध्ये रक्तदान शिबिर होत आहे आणि अ, सकाळपासून बरेच लोक आलेले आहेत, अ, बऱ्यापैकी रक्तदान झालेलं आहे. पण अ, खूप अ, खेदाची गोष्ट आहे की सरांनी एवढा मोठा प्रयत्न करून सुद्धा जसं पाहिजे तसा रिस्पॉन्स नाहीये. लोकांनी यायला पाहिजे, रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान केल्याने कुठलाही धोका नाहीये माणसाच्या शरीराला. रक्तदान केल्यावर बऱ्याच टेस्ट टेस्ट सुद्धा होतात आणि आपल्याला काही आजार नाही याचीही जाणीव होते. तर मी उल्हासनगरमधील सर्व रहिवाशांना आणि यांना आवाहन करतो, आता हे ऍडव्हर्टाईज, हे ऍड पाहिल्यानंतर किंवा ही बातमी पाहिल्यानंतर कृपया आरोग्यमध्ये उल्हासनगर चार मध्ये या आणि रक्तदान करा.
किती वाजेपर्यंत सुरू असतं?
अं, हे सकाळी नऊ वाजता सुरू झाले, दुपारी तीन वाजेपर्यंत आहे आणि जर ल- लोकांचा ओघ वाढला तर आम्ही चार वाजेपर्यंत थांबू किंवा आणखी पुढे वेळ वाढवू, त्याच्याबद्दल शंका नाही.
अच्छा, तुम्ही जे बोलतात, कारण अ, उल्हासनगर शहर खूप मोठं आहे आणि तुम्ही पहिले ऍडव्हर्टाईज केली असती की या ठिकाणी या तारखेला टाइम वगैरे, तर आमचे परिसरातले लोक आधी तर गर्दी असती, जागा नसती बसायला.
हम्म. हम्म. अं, काही त्रुटी राहिल्या असतील आमच्याकडून, पण तुम्ही क्षमा मागतो लोकांची. आणि पण असेच कॅम्प नेहमीच सर घेतील आणि यापुढे तुम्ही या ठिकाणी येऊन आरोग्यामध्ये आपल्या टेस्ट काय असतील तर त्या वेळेवर करत जा. सर आमचे सहकार्य करतील आणि पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही नेक्स्ट टाइम आम्हाला सर अप्रोच करतील, नक्कीच आम्ही पुढच्या वेळेस इथे मोठ्या प्रमाणात घेऊ इथे कॅम्प, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
नमस्कार. अ, आरोग्यम ब्लड टेस्ट सेंटर माझ्या सेंटरचं नाव आहे. चंद्रा पॅलेस, उल्हासनगर चार इथे स्थित आहे हे. इथे आम्ही आता ब्लड टेस्ट कॅम्प लावलेला आहे. बऱ्याचशा टेस्ट फ्री आहेत. बऱ्याचशा टेस्ट आम्ही पाचशे रुपयाची टेस्ट नव्याण्णव रुपयामध्ये करतो. जसं थायरॉइडची टेस्ट आहे, आम्ही नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड करतो. H B A one C आहे, ती सुद्धा आम्ही नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड करतो. अशा बऱ्याच काही टेस्ट आहे, ती तुम्हाला व्हॉट्सअपला इकडे अ, आम्ही तुम्ही आल्यानंतर आम्ही तुम्ही त्याची माहिती तुम्हाला प्रत्येक वेळेस देत राहू, अ, वेळोवेळी देत राहू. आठवड्यातनं एकदा आमच्याकडे फ्री कॅम्प असतो. नॉर्मली तो कॅम्प आम्ही संडेला ठेवतो, फ्री कॅम्पचा जो असतो तो तोही आम्हाला वेळोवेळी तुम्हाला कळवण्यात येईल.
मैडम, कॉन्टैक्ट नंबर दीजिए.
आरोग्यम clinic and blood test centre, इथे शॉप नंबर दोन, चंद्रा पॅलेस, बॅरेक नंबर चौदाशे दोन, नियर बगाडे गणपती, सेक्शन बत्तीस, उल्हासनगर चार हा आमचा पत्ता आहे आणि आमचा फोन नंबर आहे eight double four six three nine eight seven three two.